नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वानाडोंगरी महाजनवाडी प्रभाग नंबर 10 हनुमान मंदिर परिसरामध्ये गरबा दांडियाचे प्रभाग नंबर 10 मध्ये आयोजन करण्यात आले. नवरात्रीत साजरा होणारा एक पारंपरिक नृत्य प्रकार आहे. तर दांडिया शारदीय समूह नृत्य लोकनृत्य गुजरातमधील प्रसिद्ध आहे. गरबा हे नाव संस्कृतमधील दीप गर्भ शब्दापासून तयार झालेले आहे. महिलांचा या नृत्यात विशेष सहभाग असतो. काही वेळा तर देवीला वंदन करण्यासाठी पुरुष सुद्धा या नृत्यामध्ये सहभागी होत असतात. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.